आणि लोकांची ताकद आमच्या पाठीशी उभी आहे. तेवढीच आम्हाला या बड्या बड्या महायुतीच्या नेत्यांना पराभव करण्यासाठी पुष्कळ आहे असं माझं मत आहे. पुरात जरी माणसं सवय झाली तरी त्या पुरातनं बाहेर येऊन चोख त्या ठिकाणी योग्य निर्णय घेण्याची सुद्धा सवय सांगलीकरांना आहे. आज केवळ गाजर नव्हे तर मी म्हणेल सांगलीकरांना भाजपकडनं गाजरचा हलवा दाखवण्यात येतोय.
ऐन निवडणुकीत भाजप म्हणजे कारवाई झालेली आहे आणि तो भाजपने केलेला आहे असा आरोप देखील उमेदवारांनी केलेला आहे. कसं बघताय याकडे?
की मला असं वाटतं की नेमकं महायुतीच्या या तीन पक्षांमध्ये चाललंय महाराष्ट्रामध्ये एक राजकीय खेळ आणि तमाशा या तीन पक्षांनी मांडलेला आहे. म्हणजे सत्ताधारी पक्षातीलच लोक आता सत्ताधारी पक्षातल्या आमदारांवरही कारवाई करतात आणि कार्यकर्त्यांवरही कारवाई करतात. म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती नाट्य महाराष्ट्राच्या जनतेला दुर्दैवाने पाहायला मिळालंय. म्हणजे करमणूक महाराष्ट्राच्या जनतेची करण्याचा एक बेत यात महायुतीच्या तिन्ही पक्षांनी ठेवला असं मला वाटतं. हे दुर्दैव आहे. मूलभूत प्रश्न जे सर्वसामान्य लोकांचे आहेत, शहरामध्ये राहणारे गोरगरीब लोक असतील, सोसायटीमध्ये राहणारे लोक असतील, प्रत्येकाच्या वर्गातले काही ना काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांकडनं ते गांभीर्याने समजून घेणं आणि त्याला महापालिकेच्या माध्यमातून, नगरसेवकांच्या माध्यमातून त्याची गांभीर्य पद्धतीने वाचा फोडणं, त्याला त्या समस्या सोडवणं ही भूमिका असली पाहिजे. परंतु आज कुठेतरी मी बघतोय सत्ताधारी एक पक्ष दुसऱ्या पक्षाला धमकवतोय, त्यांच्याच कार्यकर्त्यांवर कारवाई करतोय. हे दुर्दैव आहे. परंतु आता ठीक आहे, महाराष्ट्राची जनता, हे मला खात्री आहे की congress पक्षाच्या विचाराला महाविकास आघाडीला येणाऱ्या महानगरपालिकेत साथ देईल.
बाळासाहेब, खरं तर महाराष्ट्रामध्ये भाजप नेहमीच म्हणतं की हिंदुत्वाची भूमिका घेतं, पण अकोट महानगरपालिकेमध्ये MIMशी त्यांची युती झाली होती, आघाडी झाली होती, मात्र प्रचंड गदारोळानंतर आता ती युती तोडण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही अशी हे खपवून घेतलं जाणार नाही असं आमदारांना भाजपच्या त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांचं जे काय विधान आहे ते मी आजच पाहिलं, पण मला कळत नाही म्हणजे मुख्यमंत्र्यांचं आणि भाजपच्या नेत्यांचं, त्यांचे भाजपचे नेते अकोल्यातले आणि कार्यकर्ते ऐकत नाहीत का? म्हणजे भाजपची ही दुटप्पीची भूमिका आहे. एकीकडे म्हणायचं की अमुक जातीचा अमुक धर्माचा महापौर आम्ही होऊन देणार नाही आणि दुसरीकडे त्यांचेच भाजप पक्षाचे कार्यकर्ते नेते आज अमुक एका पक्षाच्या जे विशिष्ट जाती धर्मातल्या लोकांचं नेतृत्व करतात त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून त्या शहरातली महानगरपालिकेची निवडणूक लढतात. म्हणजे भाजपचा खरा चेहरा दुटप्पीपणाचा हा त्या प्रसंगातनं आणि भाजप आणि AIMच्या माध्यमातून झालेली युतीतनं दिसून येतो महाराष्ट्राच्या जनतेला.
राज्यातल्या 29 महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जे आत्ताचे सरकार आहे महायुतीचं ते सत्तेचा कुठेतरी गैरवापर करतोय. साम दाम दंडभेद जे मनाला वाटेल त्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, ते कितपत योग्य आहे?
मला असं वाटतं महायुतीचे तिन्ही पक्ष एकमेकाला संपवायला निघाले ते महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि ते दिसतंय की एकमेकांवर इतकंच कुडाचं वातावरण चालू आहे की एक पक्ष सत्ताधारी दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर आज चुकीचे आरोप करून आज या ठिकाणी त्यांच्यावरही कारवाई करतंय. म्हणजे किती वातावरण चिघळलेलं आहे, किती वातावरण गढूळ झालेलं आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला आता दिसून आलेलं आहे.
आणि sangli महापालिकेच्या निवडणुकीत आता मुख्यमंत्री येऊन गेलेले आहेत, उद्या अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यायला लागले.
वातावरण
आपल्याकडून या ठिकाणी कोण वरिष्ठ लेवलला येणार आहे का?
आणि आम्ही जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून sangli महानगरपालिकेची निवडणूक लढतोय, ही vishwajeet kadam असतील, जयंतराव पाटील साहेब असतील किंवा विशाल पाटील असतील, आम्ही congress आणि राष्ट्रवादी congress पक्ष म्हणून आम्ही एक विचार घेऊन sangli च्या जनतेच्या समोर जातोय. आणि ह्यांनी महाराष्ट्राचे किती मोठे नेते आज जरी आणले तरी आम्ही ही निवडणूक sangli तल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या लोकांच्या जीवावर आम्ही लढत आहोत. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे घेऊन जनतेसमोर जातो आहोत. लोकांचा आशीर्वाद आणि लोकांची ताकद आमच्या पाठीशी उभी आहे, तेवढीच आम्हाला या बड्या बड्या महायुतीच्या नेत्यांना पराभव करण्यासाठी पुष्कळ आहे असं माझं मत आहे.
आता 4-5 दिवस राहिलेले आहेत निवडणुकीला. काल जयंत पाटलांनी सांगितलं मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे, आंघोळ करून घ्या. तर तुम्हाला वाटतंय का भाजपकडून सर्व किंवा युतीचे जे काही घटक पक्ष असतील त्यांच्याकडून यात sangli मध्ये अशा पद्धतीनं वापर केला जाईल?
ते आता बराच वापर केला जातोय आणि म्हणजे कुठे सत्तेचा गैरवापर. आता जयंतराव पाटील पावसाने सांगितलं पाऊस पडेल, आता पुराची सवय sanglikaraंना, परंतु पुरात जरी माणसं सवय झाली तरी त्या पुरातनं बाहेर येऊन चोख त्या ठिकाणी योग्य निर्णय घेण्याची सुद्धा सवय sanglikaraंना आहे. त्या पुरातनं सर्वाईव्ह sanglikar अत्यंत ताटमाने झालेले आहेत आणि मला माहिती आहे की ह्या पुरातनं सुद्धा आमची sangli ची जनता चांगल्या पद्धतीने सर्वाईव्ह होईल आणि योग्य निर्णय घेतील.
sangli मध्ये भाजपाकडून आता मोठे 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 फलक लावण्यात आलेले आहेत की विमानतळाचा मार्ग लवकरच मोकळा होईल, मिरजेत म्युझिक हेरिटेज जे आहे ते त्याचा प्रस्ताव अंतिम आहे, असे होर्डिंगच्या माध्यमातून आता
हे चांगलं आहे ना, पण हे होर्डिंग गेले 2.5 वर्ष तुमची सत्ता होती महाराष्ट्रामध्ये, 2.5 वर्षाहून अधिक काळ देशात तुमचे पंतप्रधान आहेत, महाराष्ट्रात भाजपचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे. एक वर्षापूर्वी भाजपचे खासदार होते, विद्यमान आमदार हे भाजप पक्षाचे आहेत. जे काय तुम्ही घोषणा करताय, जे काय तुम्ही सांगता आम्ही अमुक करू तमुक करू, केलं तर आनंदच आहे, परंतु हे कधी करणार आणि ह्याच्यातली ठोस पावलं कधी उचलणार? आज केवळ गाजर नव्हे तर मी म्हणेल sanglikaraंना भाजपकडनं गाजरचा हलवा दाखवण्यात येतोय आणि ह्या गाजरला आणि ह्या गाजरच्या हलव्याला sangलीतले लोक या ठिकाणी बळी पडणार नाहीत.
ओके.